नमस्कार मंडळी, Monali shivkar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे काश्मिरी अंडा. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे, अद्रक लसूणची पेस्ट, कढीपत्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर, इथे मी तीन ते चार अंडी घेतलेली आहेत, आपला आगरी कोळी मसाला, चिकन मसाला, हळद, गरम मसाला, तेल आणि मीठ. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता इथे मी पॅनमध्ये तेल तापत ठेवलंय. आता मी टाकणार आहे कढीपत्ता, कांदा, यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकणार आहे आता. आणि कांदा आपला चांगला लाल होईपर्यंत शिजवून घेणार आहे. आता कांदा चांगला लाल झाला तर यामध्ये मी टाकणार आहे आपली टोमॅटो बारीक चिरलेलं. कांदा टोमॅटो चांगला एकजीव करून शिजवून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी टाकली अद्रक लसूणची पेस्ट. आता हे मिश्रण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता मी टाकणार आहे हळद, गरम मसाला, आगरी कोळी मसाला आणि चिकन मसाला. हे सगळे मसाले शिजवून घेणार आहे. यामध्ये मी थोडंसं पाणी टाकणार आहे आणि झाकण देऊन शिजवणार आहे. एक ते दोन मिनिटांनी मस्तपैकी तेल सुटलेलं आहे. आता मी अंडी फोडून चांगलं फेटून घेणार आहे.
पहा, इथे मी तीन ते चार अंडी चांगली फेटून घेतलेली आहेत. आता मी या मिश्रणाच्या वर टाकणार आहे. वरून टाकणार आहे कोथिंबीर आणि हे मिश्रण झाकण देऊन पाच मिनिटं तसंच ठेवणार आहे. आता हे पहा, आपण आहे ना सुरीने हे अंडा आहे ना हे असं कट करून घेणार आहोत पॅनमध्येच. जसे आपण पिझ्झाचे पीस करतो ना तसे अंड्याचे पीस करायचे आहेत. आता हे पीस आहेत ना एकदम हळूहळू आपल्याला पलटायचे आहेत. हे बघा असे, आणि दुसऱ्या बाजूने चांगले शिजून घ्यायचे आहेत. हे पहा, आता आपला काश्मिरी अंडा दोन्ही साईडनी चांगला शिजलेला आहे. आता मी ना गॅस बंद करते. अशा प्रकारे तयार आहे आपला काश्मिरी अंडा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद. ही.